आहे, त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतोय. आणि विशेष म्हणजे ह्या आपल्या ऑफिसचं काम काही दोन तीन दिवस अजून होत नाही आहे, त्या गडबडीमध्ये आणि बाकीच्या कामाच्या गडबडीमध्ये होत होतो. तर सध्याची कंडिशन आपण पाहतोय, नांदेडच्या पूर्व भागामध्ये चांगला पाऊस चालू आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, सातारा जिल्ह्यात काही मोजक्या ठिकाणी, पुण्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, सांगली परिसरात, कोल्हापूर परिसरात, पणजी वगैरे भागात पाऊस होतो आहे. आणि विचार केला नागपूर जिल्ह्याचा पण इकडे सुद्धा पाऊस चालू आहे. यवतमाळमध्ये सुद्धा मोजक्या ठिकाणी पाऊस चालू आहे. किनवटमध्ये चांगला पाऊस चालू आहे सध्या. तर ही झाली आजची कंडिशन. आपण याबद्दल देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललोच आहे. तर मित्रांनो, राज्यात उद्याची कंडिशन आणि काही दिवसापूर्वी आपण जवळपास दहा बारा दिवस झाले असतील, एक चक्रीवादळ पश्चिम बंगालमध्ये सॉरी बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणार आहे. याबद्दल देखील आपण पूर्वकल्पना तुम्हाला दिली होती. त्याचा परिणाम महाराष्ट्रावरती कसा होणार आहे आणि एकंदरीत राज्याची कंडिशन कशी आहे याबद्दल देखील बोलणार आहोत. मित्रांनो, उद्याचा पाऊस कसा असणार आहे, कोणत्या भागात बरसणार आहे, कोणत्या भागात वातावरण सर्वाधिक खराब होईल, या बाबतीत आपण सुरुवात करूयात. या वातावरणासंदर्भात आपण एक प्रायमर व्हिडिओसुद्धा टाकून देऊयात.